सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगण एपिसोड 65मध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, मानवाला निसर्गाला निसर्गाच्या सान्निध्यातूनच ऊर्जा मिळत असते. सौर ऊर्जा, विज्ञान ऊर्जा, ज्ञान ऊर्जा, अनेक ऊर्जेचे प्रकार जरी असले तरी मानवनिर्मित, निसर्गनिर्मित ऊर्जा ही माणसाला ऊर्जा देते. आपल्याला ऊर्जा ह्या वनसंपदेतून मिळते, मानवी विचारातून मिळते आणि जनकल्याणातून मिळते. या ऊर्जेवर मला एक गझल आठवते. गझलेला शीर्षक आहे ऊर्जा. ऐका. ऊर्जेमधील ऊर्जा देतो नवीन ऊर्जा, ऊर्जेमधील ऊर्जा देतो नवीन ऊर्जा, इतिहास बदलण्याची घडतो नवीन ऊर्जा, ऊर्जेमधील ऊर्जा देतो नवीन ऊर्जा, इतिहास बदलण्याची घडतो नवीन ऊर्जा. थकले जरी प्रवासी मी चालतो पुढे मी, थकले जरी प्रवासी मी चालतो पुढे मी, प्रज्ञायुगांतराची नेतो नवीन ऊर्जा, ऊर्जेमधील ऊर्जा देतो नवीन ऊर्जा. पायात बांधलेल्या तोडून शृंखलांना, पायात बांधलेल्या तोडून शृंखलांना, आकाश उजळणारी जळतो नवीन ऊर्जा, ऊर्जेमधील ऊर्जा देतो नवीन ऊर्जा. मनुवाद लादण्याला अडतात धर्मजाती, मनुवाद लादण्याला अडतात धर्मजाती, मिटवून विषमतेला देतो नवीन ऊर्जा, ऊर्जेमधील ऊर्जा देतो नवीन ऊर्जा, इतिहास बदलण्याची घडतो नवीन ऊर्जा. मी संविधान क्रांती, मी प्रेम विश्वशांती, मी संविधान क्रांती, मी प्रेम विश्वशांती, कल्याण साधण्याला जगतो नवीन ऊर्जा, ऊर्जेमधील ऊर्जा देतो नवीन ऊर्जा, इतिहास बदलण्याची घडतो नवीन ऊर्जा. मित्रांनो, ऊर्जा या यूट्यूब चॅनलवर असलेल्या व्हिडिओला आपण लाईक करा, फॉरवर्ड करा, जास्तीत जास्त संख्येने सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाचा मशवरा, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या योजना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.